नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं बेसन मेथी पिठलं बनवणार आहे. असं बेसन मेथी पिठलं कुणाला खायला आवडत नाही, खूप जणाला आवडतं, मला तर खूप आवडतं. तर चला बनवूया. तेच तेच भाजी मेथीची दररोज करून कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीनं बेसन मेथी बनवा. तर इथं मी एक पेंडी मेथी घेतला आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतला आहे. तर याला बारीक चिरून घेऊया मेथीला. तर इथं मी पाच सहा मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि कच्चे शेंगदाणे फाक करून घेतला आहेत आणि एक गड्डा कांदा कट करून घेतला आहे आणि लसूण घेतला आहे दहा बारा पाकळ्या कट करून आणि कढीपत्ता आणि अर्धी वाटी बेसन घेतला आहे. तर इथं गॅसवरती कढई ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. कढई छान गरम झाल्यावर आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल छानसं गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकायचं आहे एक चमचा आणि बारीक केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण पण छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला पण छान तेलामध्ये फ्राय करायचं आहे ब्राऊन होईपर्यंत कलर. तर इथं बघा कांदा छान तेलात फ्राय झाला आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही कुठून पण घेऊ शकता हिरवी मिरची, मी कट करून घेतला आहे. आणि कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत तेलामध्ये. तर इथे मिरची छान फ्राय करायचं आहे. बघा इथे मिरची छान फ्राय झाली आहे. बारीक चिरलेली मेथी आपल्याला तेलात टाकायची आहे. याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे एक तीन चार मिनिट.
अशा पद्धतीनं बनवा मेथीचं पिठलं, म्हणजे कंटाळा येणार नाही मेथीचा भाजी करायचा. वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बनवायचं. तर मी इथं बेसन पिठलं बनवणार आहे मेथीच्या भाजीचं. लहान मुलं तर खूप आवडीने खातील. तर मी इथं एक ग्लास पाणी घालणार आहे. आपली मेथी तेलात छान फ्राय झाली आहे. मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे गच्च, छोट्या वाटीनं दाबून घेतलं होतं बेसन पीठ आणि त्याला एक ग्लास पाणी लागतं आणि थोडीशी हळद टाकायची आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ मी त्या अर्धा चमचा टाकला आहे आणि कच्चे शेंगदाणे त्याला सोलून घेतलं होतं शेंगदाण्याला. तर हे सर्व मिक्स करायचं आहे. छान उकळी आल्यानंतर आपल्याला बेसन टाकून गरगटून घ्यायचं आहे. बघा इथं छान उकळी आली आहे. जसं आपण पिठलं करतो ना बेसनचं तसं बनवायचे आहे, फक्त भाजी टाकायचं आहे. तर इथं मी पीठ टाक टाकणार आहे आणि उलथन्यानंच गरगटून घेणार आहे. आपल्याला पीठ ना बेसन पीठ टाकत टाकत टाकायचं आहे, नाहीतर गाठोळ्या होतात आत. <clears throat> सतत हात हलवत राहायचा आहे. मी सर्व टाकलं आहे बेसन. आता सतत हात हलवत राहायचं म्हणजे गाठोळ्या होत नाहीत. आपलं मेथी बेसन पिठलं खूप छान होईल. बघा इथं गाठोळ्या काहीही झाले नाहीत, एकदम मस्त झालं आहे बेसन मेथी पिठलं. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागेल हे आणि आपलं भात भातासोबत तर खूप छान लागेल. एकदम मस्त झालं आहे बघा, गाठोळ्या वगैरे झाले नाही. अशा पद्धतीनं बनवा बेसन पिठलं आणि फक्त ह्याला चार मिनिट वा वाफवून घ्यायचं आहे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. बेसन आपलं तयार आहे इथं, खूप छान झालं आहे.
व्हिडिओ आला तर लाईक करा, कमेंट करा. बेसन मेथी पिठलं कसं झालं ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा.